नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. महाराष्ट्र राज्यामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी मुलं चोरी होत आहेत. तुम्ही अशा अनेक बातम्या ऐकल्या असेल की छत्तीस घंट्यात छत्तीस तासामध्ये ब्याऐंशी मुलं गायब झाले, त्यामध्ये साठ मुले होत्या, बावीस मुलं होती, असं अनेक तुम्ही बातम्या ऐकल्या असतील. तर ते खरं आहे मित्रांनो. तुमच्या दारात घरोघरी कोणी येत असेल बेल्ट शील्ड वगैरे विकण्यासाठी, जे यू पी बिहारचे लोक घेऊन येतात, कुकर मशीन हे ते सगळे घेऊन येतात विकण्यासाठी, तर त्यांना अजिबात दारावर उभा करू नका. मग नाही घ्यायचं, विषय संपला. तेच तसेच लोक आपल्या दारोदारी येतात, ते आपल्या घरात किती जण आहे, काय आहे, किती लहान मुले आहे, हे सगळं बघतात. नंतर काय करतात ते लोक, सेटिंग करतात की ह्या पोराला कसं उचलायचं, याला कसं उचलायचं, ही सगळी सेटिंग त्यांची चालू असते. जे मी फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय फोटो, हे तेच लोक आहेत मित्रांनो. हे असे गुजराती, मारवाडी, यू पी बिहारचे लोक आहेत. असेच लोक तुम्हाला दिसतील. काही विकताना येतात, ते बेडशीट घेऊन येतात, चटई घेऊन येतात, चादर वगैरे विकण्यासाठी घेऊन येतात. त्यांचीच आता टोळी निघाली आहे. मी सगळ्यांना दोष देणार नाही, पण विश्वास ठेवू नका. शक्यतो आता काहीच घेऊ नका बाहेर. घ्यायचं तर डायरेक्ट दुकानातून जाऊन घ्या, कारण ते विकायला येतात आणि तुमची सगळी हिस्ट्री जाणून घेतात ते लोक. ते विचारणार नाही, बघणार किंवा विचारतील देखील. एवढं भयानक वातावरण चालू आहे. कारण तुमच्या मौलाचा वाटा म्हणजे तुमचे मुलं असतात, त्यांना तुम्ही हाताच्या फोडाप्रमाणे त्याच्यापेक्षा जास्त सांभाळता, कारण तुम्ही त्याला स्वतः जन्म दिलेला असतो. तो त्यांचा तुमचा जीव की प्राण असतो, तर त्या जीव की प्राणाला तुम्ही वाचवा आणि अशा नीच लोकांना उभा करू नका तुमच्या घरादारासमोर. ते फोटोमध्ये दाखवत आहे आणि व्हिडिओ देखील बघा. जे शिकणं सिग्नलवर असतात ना, भीक मागणारे किंवा काहीतरी वस्तू वगैरे विकणारे, ते देखील त्यांच्यापासून देखील सावध राहा. हेच लोक इथे झाल्यानंतर बेडशीट वगैरे, चटई, ड्राम ड्राम नाही सॉरी, हे बकेट वगैरे, टोप बी कपड्यावर विकले विकण्यासाठी येत असतात, घरोघरी दारोदारी येत असतात. तर यांच्यापासून शक्यतो हजार पटीने लाख पटीने तुम्ही सावधान राहा. ते सावधान इंडियामध्ये सांगतात ना, सावधान रहे सतर्क रहे, तसंच तुम्ही सावधान राहा आणि सतर्क राहा. तुमच्यासाठी नाही तर तुमच्या मुलांबाळांसाठी. तुम्हाला कोणी गायब नाही करणार, पण तुमचे मुलं बाळं त्यांना सांभाळा. कारण मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीसने देखील सांगितलेलं आहे. हे बघा, मी बाजूला लावतोय बॅनर, त्याच्यामध्ये तुम्हाला वाचून दाखवतो काय काय सांगितलंय.
महत्त्वाची सुरक्षा सूचना. मुंबई आणि नवी मुंबई परिसरात अलीकडे काही मुलांच्या चोरी संबंधित घटना समोर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सोसायटीमध्ये अतिरिक्त काळजी घेणे आवश्यक आहे. कृपया खालील सूचना पाळाव्यात. मुलांना प्ले एरिया, पार्किंग किंवा लिफ्टमध्ये एकटे सोडू नका. दोन, अनो अनोळखी किंवा संशयास्पद व्यक्ती दिसल्यास लगेच सुरक्षा रक्षकाला, कमिटीला कळवा. तीन, कोणत्याही डिलिव्हरी बॉयला सोसायटीमध्ये प्रवेश देऊ नका. कृपया सर्व पार्सल ग्राउंड फ्लोअरवर स्वतः घेऊन जा, म्हणजे ग्राउंड फ्लोअर म्हणजे खालती जाऊन स्वतः घेऊन या, त्यांना घरापर्यंत येऊ देऊ नका, म्हणजे बिल्डिंगच्या आतच शिरू देऊ नका. असं हे पोलिसांनी दिले, मी स्वतः सांगत नाही, तुम्हाला दिल्या बाजूला बॅनर. आणि चौथं म्हणजे व्हिजिटर व डिलिव्हरी व्हेरिफिकेशन्सचे नियम काटेकोरपणे पाळा. पाच, घरी एकटे असाल तर कोणालाही दार उघडू नका. नेहमी सेफ्टी डोअर बंद ठेवा. हे सोसायटीबद्दल पण आहे, जे झोपडपट्टीमध्ये म्हणजे स्लम एरिया असतो त्याच्यासाठी पण देखील आहे. जर तुमच्या इथं कोणी येत असेल, डिलिव्हरी बॉय म्हणा, कोणी काय तुम्ही काय मागवलं असेल, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, याचं त्याचं काय असेल, जर तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल तर तुम्ही त्याला गेटच्या आत येऊ देऊ नका. जे काय करायचं त्याला फोन आला त्याला बोलायचं, भाई तिथंच थांब, मी येतोय, भाई उधर रुक, मी आ रहा हूँ. त्याच्यात जायचं, ते सामान वगैरे काय घ्यायचं आणि परत यायचं. आणि जर तुमचं स्लम एरिया असेल तर तुमचा एक ठराविक पॉईंट असतो जो ओळखीचा प्रसिद्ध असतो, तिथेच त्याला उभा करायचं. त्याला बोलायचं, हा भाई इधर खडा रे, हा भाऊ इथं थांब, मी येतोय, मी आ रहा हूँ, असं सांगायचं आणि तिथं जाऊन ते सामान घेऊन यायचं. घरापर्यंत दारापर्यंत त्यांना येऊ देऊ नका. आणि त्यांचा टोल नंबर पण दिलेला आहे. जर कोणी झालंच, असं होऊ नये पण झालंच गायब, तर टोल नंबर दिलेला आहे. तातडीचे नंबर एक झिरो झिरो आणि वन टू टू म्हणजे शंभर हा एक नंबर आहे आणि एकशे दोन, एकशे बारा हे एक नंबर आहे. आपली सावधानगिरी म्हणजे आपल्या मुलांची आणि कुटुंबांची सुरक्षितता. धन्यवाद सोसायटी कमिटी. हे सोसायटी कमिटीचं होतं, ते सोसायटी कमिटीचं होतं. आता मी तुम्हाला दाखवतोय पोलिसांचं. पोलिसांनी जे नियम लागू केलेत महाराष्ट्र पोलिसांनी, ते तुम्हाला मी सांगतोय. महाराष्ट्र सरकारचा नवा निर्णय. महाराष्ट्र पोलिसांनी मोफत राईड योजना सुरू केली आहे, जिथे महिलांसाठी रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत एकट्या घरी जाण्यासाठी कोणतेही वाहन उपलब्ध नाही, म्हणजे ज्या ठिकाणी कोणतेही वाहन उपलब्ध नाही. महिला पोलीस हेल्पलाईन क्रमांकावर एक झिरो नाईन वन, एक शून्य नऊ एक किंवा seven eight three seven zero one eight five five five. मराठीत सांगतोय, सात आठ तीन सात झिरो एक आठ पाच पाच पाच. कॉल करू शकतात आणि वाहन मागवू शकतात. हे जर हा जर नंबर दिला आहे तुम्हाला, माझ्या बोलण्याने कळलं नसेल तर मी डिस्क्रिप्शन म्हणजे व्हिडिओमध्ये टाकतोय, तो नंबर आहे बघा त्यांचा. हा न हा जर नंबर दिला आहे तुम्हाला, हा क्रमांक चोवीस तास, दिवसाचे चोवीस तास चालू असेल. जर तुमच्याकडे कुठे गाडी नसेल, काय नसेल, तुम्ही अडकला असाल, जे नंबर मी तुम्हाला दिलेत त्या नंबरवर कॉल करा. एक वाचू, कंट्रोल रूमचे वाहन किंवा जवळपासचे पी सी आर वाहन, एस एच ओ वाहन येईल आणि तिला सुरक्षितपणे तिच्या घरी सोडेल. ही सगळी सुविधा आहे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली. हे मोफत केले जाईल. तुमच्या ओळखीचा प्रत्येकाला हा संदेश पाठवा, ग्रुपवर टाका, म्हणजे सर्वांना माहिती मिळेल. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती. तुम्ही तुमचं, तुमच्या परिवाराचं, तुमच्या लहान मुलांचं लक्ष ठेवा, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि हा मेसेज सगळ्यांना ग्रुपवर शेअर करा, कारण इतरांनाही कळू द्या, त्यांच्या मुलांबाळांचं भविष्य भविष्य सोडा, ते स्वतः धोक्यात आहेत, कारण तसं वातावरण चालू आहे. ते लोक किडनॅप करून काय करतात, किडन्या वगैरे विकतात, जे जे महत्त्वाचं सामान आहे ते विकतात आणि खतमच करणार ना. किडन्या काढल्या म्हणजे संपलं, लहान मूल संपलं. मोठा माणूसच जिवंत राहत नाही तर लहान माणूस, लहान बाळ कसं जिवंत राहील किडन्या काढल्यावर? तर तुमचे लहान मुलं आणि तुम्ही स्वतःला देखील सांभाळा, एवढाच हा मेसेज होता. तर हा मेसेज सगळ्यांसमोर शेअर करा, इतरांना, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना पाठवा, हीच नम्र विनंती. चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा, कळवा किंवा नका कळवू, हा व्हिडिओ शंभर टक्के शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच माहितीसाठी. चला, जय भारत, जय हिंद, जय संविधान.